काय मागणी आहे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बाबतीमध्ये जे घडलेलं आहे ते अतिशय दुर्दैवी आणि क्रूर पद्धतीचं त्या ठिकाणी घडले तिने जे सुसाईड केलेलं आहे ते एका दिवसामध्ये केलेलं नाही तिला हा जाज फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू झालेला आहे आणि दोन जरी पद्मे आणि बनकर या दोघांची जरी नावं च्या हातावरती असतात परंतु चौकशी समितीसमोर दिलेला तो जबाब आहे आणि त्याच्यामध्ये एकोणीस सहाला एक माहितीच्या अधिकारामध्ये तिने जो अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये बरेच पाटील जायपत्रे पत्ने यांची नावं घेतलेली आहेत महाडिक म्हणून वाय एस पी आहे त्यांना सुद्धा अर्ज टाकलेला आहे जर ह्या तक्रारीची वेळीच दखल या सर्व लोकांनी घेतली असती तर मला असं वाटतं की हा दिवस आम्हाला पाहायची पाळी आलेली नसते आणि हॉस्पिटलमध्ये अनफिट असताना फिट द्या अशा पद्धतीचा दबाव पोलिसांकडनं त्यांच्यावरती करण्यात आलेला होता आणि पोलिसच या माझ्या जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार राहतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी चौकशीमध्ये दिलेलं आहे ऑन ड्युटी डॉक्टर म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना मला वाटतं ते जे बदने वगैरे आहेत त्यांना निलंबित केलंय आता अटक बी झाल्याचं कळालंय सरेंडर रात्री मला वाटतं पहाटे पाच वाजता मी ती न्यूज पाहिली पाच तासापूर्वी म्हणजे रात्री बाराच्या नंतर वगैरे तो सरेंडर झालेला आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन व्हील चेअरवरती बसून डॉक्टरांना धमक्या देणे अनफिटचं फिट सर्टिफिकेट द्या म्हणणे अशा पद्धतीची गैरकृत्य करत तो होता आणि तिथल्या पी आय सांगित ला सांगितलेला आहे डीवायस पी ला सांगितलेलं आहे कदाचित मला वाटतं तिथल्या एस पीकडे सुद्धा डॉक्टर संपदा मुंडे तक्रार केलेली आहे आता याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर उद्याच्याला मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन याच्यामध्ये आय पी एस दर्जाच्या महिला अधिकाऱ्याची नियुक्ती करून एसआयटी स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि बंद आणि बदने सोडता इतर ज्या ज्या वेळेस म्हणजे जूनमध्ये पत्र दिलेले जुलैमध्ये पत्र दिलेलं आहे ऑगस्टमध्ये पत्र दिलेले तीन वेळा पत्र देऊन सुद्धा आणि एक कंत्राटी डॉक्टर आहे आणि एका कंत्राटी डॉक्टरला एका वर्षामध्ये किती वेळा फक्त पोस्टमॉर्टमची ड्युटी द्यायची याचही काही नियमावली असेल ना बाकीच्या कोणत्याही डॉक्टरला ती ड्युटी दिलेली नाही फक्त संपदालाच ती ड्युटी सतत सतत का दिली जात होती आणि आमच्या जिल्ह्यातले आरोपी आरोपी म्हणता येणार नाही त्याला पण आमचा भोस थोडीचा धंदा आहे मुकादमकी ही आमच्या पाचवीलाच पुजलेली आहे आमच्या इकडचा एखादा मुकादम आला आणि त्याचा दोनशे बीपी असताना दोनशे मेन्शन केलेलं दोनशे एकशे दहा बीपी असताना त्याला फिट कसं द्यायचं म्हणून आमच्या त्या लेखीने दिलेलं नाही म्हणून सुद्धा प्रेशराईज केलेलं आहे तेव्हा मी विनंती करणार आहे की या प्रकारामध्ये हे बनकर आणि पत्नी सोडता जे जे म्हणून ज्यांच्या ज्यांच्याकडे तक्रार केली ज्यांनी त्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे मग तिथले डिव्हाइस जे असतील ते धोमाळ जे आहेत तुम्ही पाहिलं का धुमाळ किती निर्विकारपणे मी मी आज पहाटे जसं काय त्या गावाचाच नाही अशा पद्धतीने बोलतो तुम्ही मेडिकल ऑफिसर आहात तुमच्या मेडिकल ऑफिसरच्या अंडर असलेली मुलगी ती डॉक्टर आहे आणि डॉक्टरचा मृत्यू झालेला आहे आणि याच्यात सगळ्यात गंभीर बाब ही आहे कि की आमच्या इथून मुंडे कुटुंबियापैकी या मुलीचा चुलत भाऊ सुद्धा डॉक्टर आहे चुलते शिक्षक आहे त्यांच्याकडं राहिल्यामुळं ही मुलगी डॉक्टर झालेली आहे जर इथे असती कवडगावला तर <coughs> ती कदाचित चौथी पाचवीच्या पुढे सुद्धा गेली नसती आणि चुलत भाऊ कुटुंबियांना फक्त पोलीस विचारतायत की तुम्ही कुठपर्यंत आले काय झाले बरं पर... मग हॉटेलच्या खोलीमध्ये जर तिने सुसाईड केलेलं होतं तर ती हँगिंग असताना तिचे जे व्हिडिओ वगैरे हो काढलेले आहेत किंवा फोटो काढलेले अद्यापही त्यांच्या कुटुंबियांना त्या बाबतीत काही दाखवलं गेलेलं नाही आणि मग जर सुसाईड झाल्याच्या नंतर कुटुंबियाला कळवल्याच्या नंतर हँगिंग असलेली मुलगी कोणत्या अधिकारामध्ये खाली उतरवली आम्हाला डायरेक्ट पी एम रिपोर्टमध्ये म्हणजे पी एम रूममध्ये नेल्याच्या नंतर तिथं दाखवलं जातं याच्यामुळं हे सगळं संशयास्पद आहे आणि जर ती एवढी निर्भीड होती यंत्रणेशी लढत होती तर अशी मुलगी मुळात सुसाईडच करेल का हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा उपस्थित होतो म्हणून या संपूर्ण प्रकाराची निष्प निष्पक्ष चौकशी चौकशी झाली पाहिजे माननीय मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत आम्हाला माहिती आहे तिथे शंभर टक्के न्याय देतील परंतु न्याय देत असताना सातारा पोलिसांच्या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या लोकांचं मत या ठिकाणी कारण एक नाही दोन नाही सर्वच्या सर्व अधिकारी त्या ठिकाणी संपदाशी चुकीचं चुकी वागलेले आहेत म्हणून सातारा पोलिसांच्या तपासावरती सुद्धा आम्हाला या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना भेट घेतल्याच्या नंतर ऑब्जेक्शन या ठिकाणी येते म्हणून आय पी एस आणि लेडी महिला कर्मचाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एस आय टी स्थापन करून मुख्यमंत्र्यांनी त्याची लवकरात लवकर टी गठीत करावी अशा प्रकारची विनंती झिरो कसल्याही प्रकारचा एक रुपयाचं डोनेशन न लागता तिचा मेरिटवरती नंबर लागलेला आहे आणि मेरिटवरती पास होऊन ती लेकरू तिकडे गेलेलं आहे नोकरी करत आहे आणि नोकरी करीत असताना तुम्ही जर अशा पद्धतीने प्रेशराईज करून एखाद्या मुलीच्या मृत्यूला जबाबदार होत असतील तर याच्यामध्ये तीनशे सहा कलम लागेल हे आम्हाला माहिती आहे परंतु पुरवणी जबाबामध्ये किंवा तपासामध्ये जर वेगळ्या काही बाबी त्या ठिकाणी जर निदर्शनास आली तर आणखी गंभीर सुता गुन्हा याच्यामध्ये कलम लागावेत अशा प्रकारची अपेक्षा कुटुंबियांची आहे आणि माझी सुता रहा। पेशर होता। होता है। त्या ठिकाणी राहणार राजकीय प्रेशर होतं एका माझी खासदाराचं देखील नाव समोर येते आरोप देखील होते त्या दिशेने काय मागत आता त्याच्या बाबतीमध्ये चौकशी होईल त्या चौकशीमध्ये निश्चितपणे निदर्शनास येईल आणि काल मला वाटतं तिथे एस पीनी डिनाय केलंय परंतु ठीक आहे आम्ही बी त्याच्यावरती डायरेक्ट आरोप करत नाही पण जे काही चौकशी समितीच्या संपदा मुंडेनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे त्या प्रत्येक उल्लेखाची चौकशी झाली पाहिजे असं कुटुंबीय आणि माझं सुद्धा स्वतःच पोलिसांकडनं तपास सुरू आहे मात्र पीडित कुटुंबाला पोलिस हे साताऱ्याला तिथे येण्यासाठी सरकार शंभर टक्के देऊ ना कारण आता गडबडीमध्ये आमचं कुटुंब त्या ठिकाणी गेलं फक्त डेड बॉडी घेऊन आलेलं आहे तिथे डॉक्टर उपस्थित नसल्यामुळं तिचं जे आहे ते पोस्टमॉर्टम सातारला त्या ठिकाणी जाऊन केलंय त्याच्यामध्ये खूप वेळ या ठिकाणी मानसिक छळ आमच्या या कुटुंबाचा त्या ठिकाणी झाला उशीर करण्यात आला एफ आय आर लिहिल्या लिहायलासुद्धा सहा सात आठ घंटे